चला तर मंडळी, आज आपण मस्त रोजच्या नाश्त्यामध्ये काय बनवायचं तर एक दिवस आधी ठरवलं की पटकन असं बनवून आपण तयार करू शकतो. आणि आजची इडली तर जबरदस्त बनणार आहे. इडल्या तर खूप प्रकारच्या यूट्यूबवर उपलब्ध आहेत, पण ही इडली एकदम सोपी आणि सरळ भाषेत सांगायचं म्हटलं तर ही इडली साऊथ इंडियन फेमस एकदम कांचीपुरम इडली आहे. कांचीपुरममध्ये हे अशाच प्रकारची इडली खायला मिळते आणि एकदम सोप्या पद्धतीने हे लोक बनवतात. तर अशा पद्धतीची आज आपण सुद्धा बनवणार आहे. एक आधी तयारी छोटीशी करून ठेवायची आहे आपल्याला. तर चॅनलला नवीन असाल तर please please like share subscribe करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा. तर सर्वात आधी आपल्याला इथं घ्यायचं आहे मोठं भांडं आणि इथे तांदूळ आपल्याला बारीक घ्यायचे आहे. मोठे कंटोरचे जे तांदूळ राहतात ते नाही घ्यायचे. इथे आज आपण कांचीपुरम एकदम फेमस इडली बनवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी 2 कप घेणार आहे. तर तांदळाची क्वांटिटी तुमच्या या माहितीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर मी इथे भरून 2 कप घेतलेले आहे, चांगले इथं निवडून घेतलेले आहे, साफ केलेले आहे. तर इथं घ्यायचे आहे अर्धा कप उडदाची डाळ. तर उडदाची डाळ जर म्हटलं तर 100 ग्रॅम आणि इथे 50 ग्रॅम मुंगाची डाळ आहे. तर आता इथे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला पाण्याने, 2-3 पाण्याने. हे बघा, मी मस्त इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला 5 ते 6 घंटे भिजवत ठेवायचे आहे. तर आता 5 ते 6 घंटे म्हटलं तर सकाळी हे प्रोसिजर केली तर फारच छान. तर इथं पूर्ण दिवस इथं आपल्याला भिजवत घालायची आहे. तर आता आपण इथे कमीत कमी दिवसामध्ये जेवढे घंटे येतात 6 ते 7 घंटे इथं भिजवत घालायचे, नंतर बघू आपण. तर मी इथे सकाळचे 10 वाजता भिजू घातले होते आणि इथे मी 5 वाजता ही डाळ पाहत आहे. तर तांदूळ आणि डाळ चांगले इथं भिजले गेलेले आहे. आता याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि चांगलं इथे आपल्याला बारीक इथं वाटून घ्यायचं आहे. इथं एकदम मोठं रव्यासारखं वाटून घ्यायचं नाही, एकदम बारीक आपल्याला इथं वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटल्यामुळं काय होते, एकदम आपली अशी फुली फुली आणि एकदम टेस्टी इथं इडली तयार होते. तर इथं आपल्याला चांगलं इथं बॅटर बनवायचं आहे, त्यासाठी आपल्याला चांगलं इथं बॅटर वाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम क्रीमी टेक्स्चरमध्ये आपल्याला इथं वाटून घ्यायचं आहे. तर मी एका मोठ्या रात्रभर आता आपल्याला इथं भिजू घालायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला मोठंच भांडं लागेल. तर मी इथे मोठं पातेलं घेतलेलं आहे, सर्व इथं वाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम क्रीमी टेक्स्चरमध्ये आपली डाळ आणि तांदूळ वाटून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, छान मस्त अशी लुसलुशीत आणि एकदम साऊथ इंडियन कांचीपुरम आपण इडली बनवत आहे. त्याच्यासाठी ही प्रोसिजर नक्की तुम्ही बघा, अशाच पद्धतीने स्टेप बाय स्टेप बघा. तर आता इथे आपल्याला ओव्हरनाईट झाकून ठेवायचं आहे, ताबडतोब इथं काही बनवायचं नाही आपल्याला, एक दिवसाआधी तयारी केलेली आहे. तर सकाळी बघू आता.
तर आता हे सकाळचा वेळ झालेला आहे आणि सकाळचे इथे 10 वाजलेले आहे आणि बॅटर पाहू शकता तुम्ही मस्त इथे फॉर्मेट झालेला आहे, एकदम जाळीदार बॅटर तयार झालेला आहे. तर हलकं फुलकं बॅटर इथं होऊन जातो जेव्हा आपण बारीक इथं वाटण जेव्हा वाटतो त्यामुळे. तर चांगलं इथं फिरून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून घ्यायचा आहे. ज्या एक्स्ट्राची हवा आहे ते काढून घ्यायची आहे याच्यामधली, तर पूर्ण इथं फेटून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता इथं आपल्याला रवा घालायचा आहे, अर्धा कप घालायचा आहे. ज्या कपाने मी तांदूळ मापले तोच कप आहे, त्याच कपाने मी अर्धा कप इथं रवा बारीकवाला घातलेला आहे. तर हे सुद्धा आपल्याला चांगलं इथं फेटून घ्यायचं आहे. आता आपल्याला 10 मिनटं तरी द्यायचेच आहे. रवा कसा फुलल्या जातो त्याच्यामुळं आपल्याला इथं फिरून घ्यायचं आहे, गुठल्या वगैरे काहीच ठेवायच्या नाही. तर चला 10 मिनटं झाकून ठेवू. तर इथे आता आपल्याला इथं तुपाचा इथं आपल्याला तडका द्यायचा आहे. तर मी भरून इथे मोठे 2 चम्मच इथं तूप गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आहे. आता ड्रायफ्रूटमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे मी नारळ, सुक्कं नारळ घेतलेला आहे. इथे सर्व काजू बदाम जेवढे आपले ड्रायफ्रूट राहतात ते सर्व इथं मी काप करून घेतलेले आहे. चांगलं इथं खुसखुशीत भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. तुपामुळे काय होतो ना, एकदम खूप टेस्ट चांगला येतो. आता कांचीपुरममध्ये इथं जर तुपाचा वापर नसता केला तर ती इडली खायलाही चांगली नसती लागली. तर आपण तशाच पद्धतीचं बनवत आहे. तर हे चांगलं फिरून घेतलेलं आहे गरम याच्यामध्ये तुपामध्ये. आता इथे आपल्याला बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर थोडंसं याच्यामध्ये 1 टीस्पून इथे तूप शिल्लक राहिलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आणखीन हा तडका द्यायचा आहे. तर हे सर्व फिरून घ्यायचं आहे, याच्यामुळं मस्त टेस्ट येतो. तर तेच तुपामध्ये मी इथे कढीपत्ता, राई, मोहरी, जिरा सर्व इथं मसाले ॲड करायचे, मीठ घालायचं, चांगलं फिरून घ्यायचं आणि त्याच बॅटरमध्ये इथं टाकून द्यायचं. आता तिथे लोक खूप सारा टाकतात, आपण आपल्या पद्धतीनं कमी जास्त टाकू शकतो. तर चांगलं फिरून घ्यायचं. खमंग इथं आपली मस्त कांचीपुरम इडली तयार होत आहे. तर आता हे बॅटर तर आपल्याला परफेक्ट झालेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं इथे साखर घालायची आहे आणि इथे बेकिंग पावडर घालायचं आहे. चांगलं त्यालासुद्धा एकजीव करून घ्यायचा आहे. आता तर आपण खूप सारे इथे मसाले वगैरे घातलेलेच आहे. खूप छान इथं बॅटर तयार झालेलं आहे. आता मी वाटीमध्ये बनवणार आहे आणि इडलीच्या साच्यामध्ये सुद्धा बनवणार आहे. तर इथे इडलीमध्ये आपल्याला बनवायचं नेहमीच राहते. तर इथे वाटीमध्ये मी पूर्ण इथे बॅटर घातलेलं आहे. इथे आपलं इडली पात्रामध्ये सुद्धा पाहू शकता तुम्ही, फुल मी त्या वाटी जी आहे अर्धी अर्धी घेतलेली आहे, कारण की फुलणार आहे त्याच्यामुळे आपल्याला इथे बॅटर कमीच घालायचं आहे. आता आपलं हे तयार झालेलं आहे. तर चला तर आता दुसरी प्रोसिजर इथं घ्यायचं आहे मोठं इथे कढई, याच्यामध्ये रिंग टाकायची, पाणी टाकायचं, चांगलं खळखळीत उकळी येऊ द्यायची आणि इडली स्टँडमध्ये सुद्धा पाणी टाकायचं आणि त्यालासुद्धा उकळी घालायची. ही मी गॅस तुम्हाला दाखवत आहे की मीडियम ठेवायचं आहे आपल्याला. 10 ते 12 मिनटं लागतात इडली बेक होण्यासाठी. तर मी इथे सर्वात आधी इडली स्टँडमध्ये एक एक इडली पात्र टाकून घेणार आहे.
सर्वात आधी छोटं टाकायचं, जशी आपली इडली स्टँडमध्ये पात्रे मारतात तशाच पद्धतीने इथे आपल्याला सेट करायची आहे. तर इथे मी हे सेट झालेलं आहे इडली स्टँडमध्ये सर्व. तर इथं झाकून 12 ते 13 मिनटं ठेवायची आहे आपल्याला. तर ही मी एक कढईमध्ये प्लेट ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे वाट्या ठेवणार आहे. तर इथे 4-5 वाट्या इथे सेट झालेले आहे आणि यालासुद्धा झाकून ठेवायचा. तोपर्यंत इडली बनेपर्यंत इथे सांबार बनवायची तयारी करू. तुरीची डाळ घेतलेली आहे मी 1 वाटी आणि चांगलं स्वच्छ धुवून इथे आपल्याला तयार करायची आहे एकदम मस्त डाळ. तर त्याच्यासाठी आपल्याला 1 ग्लास पाणी ॲड करायचं आहे डाळ शिजण्यासाठी. आता काही भाज्या टाकायच्या आपल्याला. इथे 2 मी टमाटर घेतलेले आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, तिखट मिरची घेतलेली आहे, चिंच घेतलेली आहे, पत्तागोबी आणि इथे आलूसुद्धा. तर जेवढ्या तुमच्याजवळ भाज्या जेवढ्या असतील तिथे ॲड करू शकता तुम्ही. सांबार म्हटलं की त्याच्या सर्व भाज्या आलेल्या आहेत. तर इथं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आपल्याला अर्धा टीस्पून. चांगलं इथं आता आपल्याला फिरून घ्यायचे सर्व मसाले, जास्त मसाले वगैरे ॲड नाही करायचे. इथे अर्धा टीस्पून मी जिरा घातलेला आहे. तर हे बघा छान मस्त 1 ग्लास पाण्यामध्ये मस्त डाळ आणि भाज्या शिजून जातात चांगल्या आणि मस्त सांबार तयार होतो आपला. तर आता हे झाकण का लावायचं आपल्याला आणि कमीत कमी 3 ते 4 सिट्ट्या घालायच्या आहे. आता मीडियम गॅसवरच आपल्याला इथं डाळसुद्धा मस्त शिजून घ्यायची आहे. तर चला आता दुसरी प्रोसिजर करून घेऊ आपण. तर डाळ शिजल्या गेलेली आहे. तर मी इथे 4-5 सिट्या घातलेल्या आहे. डाळसुद्धा दाखवते, मस्त थिक झालेली आहे, चांगली इथं शिजल्या गेलेली आहे. पाहू शकता सर्व भाज्या इथं ऑब्झर्व झालेल्या आहे, बारीक शिजल्या गेलेल्या आहे. इथे आपण चिंच वगैरे टाकलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला काहीच लिंबाची आणि दह्याची गरज नाही. तर इथे आपली दुसरी प्रोसिजरसुद्धा तयार झालेली आहे इडलीची. ही वाटीमध्ये मस्त सेट झालेली आहे, बघू शकता. 3-4 याच्यावर आपण गॅस 3 चुल्याचा जर असला की फटाफट होऊन जातात. तर इथं इडली स्टँडसुद्धा बघायचं आहे आपल्याला, हे सुद्धा सेट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही मस्त. मी चाकू टाकून दाखवते, क्लीन आहे. तर चला थंड करायचं आणि काढून घ्यायचे आता आपल्याला हे इडली पात्रामध्ये आणि कढईमधले. तर चला फटाफट काढून घेऊ. आता आपल्याला इथे कढई ठेवायची आहे आणि याच्यामध्ये मस्त 3 ते 4 चम्मच भरून इथे ऑइल घालायचं आहे. आता सांबार बनवायचा आहे तर तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त तेलाची आणि मसाल्याची क्वांटिटी करू शकता. तर मी इथे 3 चम्मच भरून घातलेले आहे. इथं बारीक चिरलेला कांदा आणि बारीक इथं कुटलेला असा काप केलेला लसूणसुद्धा आहे. तर आता चांगलं इथे लालसर गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे मी राई टाकते अर्धा टीस्पून.
आणि अर्धा टीस्पून इथं जिरं घालायचं आहे. चांगलं इथं परतून घ्यायचं आहे आपल्याला. इथं कढीपत्त्यामध्ये मस्त स्वाद येतो, हे सुद्धा आपल्याला ॲड करायचे आहे, कंपल्सरीच आहे. त्याच्यामुळं मस्त असा एकदम टेस्टी आपली इथे सांबार बनतो. आता हे बारीक चिरलेला कांदासुद्धा मी ॲड केलेला आहे, चांगला इथं भाजला गेलेला आहे. ऑइलसुद्धा याच्यामध्ये सुटले गेलेलं आहे. थोडंसं मी इथे मीठ घातलेलं आहे आणि लाल तिखट घालायचं आहे. तसे तर आपण लाल मिरची डाळीमध्ये घातली होती, तर इथे कमी जास्त करू शकता. इथं मी 1.5 लाल तिखट घातलेला आहे, अर्धा टीस्पून घातलेला आहे गोड मसाला, इथं घातलेला आहे हळद आणि इथे चाट मसालासुद्धा घातलेला आहे मी. चांगलं फिरून घ्यायचं आहे एकजीव होईपर्यंत. बघू शकता तुम्ही मस्त एकदम लालसर कलर येईपर्यंत आपल्याला फिरून घ्यायचे आहे लसण, कांदा आणि हे सर्व मसाले. तर हे बघा छान मस्त इथे शिजल्या गेलेली आहे आणि हे डाळ आपण याच्यामध्ये सांबार ॲड केलेला आहे. तर आता इथे ग्रेव्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसे तर इडलीसाठी कांचीपुरम इडली हो की कोणती इडली हो, त्याच्यासाठी सांबार हा थोडासा लिक्विड टाईपच लागतो. तर त्याच्यामुळं थोडासा आपल्याला इथे लिक्विडमध्ये बनवायचा आहे, जास्त घट्ट बनवायचा नाही आहे. तर हे बघू शकता मस्त अशी आता तर भूक झणझणीत लागलेली आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त इथे सांबार तयार झालेला आहे. कोथिंबीर वगैरे घाला, छान मस्त सेट होतो. तर हे बघा छान मस्त मी थोडं पाणी घातलेलं आहे, सांबार घातलेला आहे. आता ही इडलीसुद्धा मी थंडी झाली काढून घेतलेली आहे. बघू शकता मस्त सेट झालेली आहे. ड्रायफ्रूट वगैरे इडलीमध्ये आहे, एकदम हेल्दी इडली आपण इथे तयार केलेली आहे. वाटीमधली पाहू शकता तुम्ही, डब्बल इथं तयार होऊन जातो. एकदम मस्त, एकदम लुसलुसीत, एकदम सॉफ्ट इथं इडली आपण तयार केलेली आहे. मी ताकद लावून दाखवते तरी मस्त अशी लुसलुसीत बघू शकता तुम्ही मस्त. आता याला आपल्याला थोडासा तडका द्यायचा आहे, ते लोकं देतात तशाच पद्धतीची मी तुम्हाला दाखवत आहे कंटिन्यू. चांगलं इथे 2 वाटीमध्ये आपले चांगले इथे इडल्या तयार झालेल्या आहे पोटभर खाण्यासाठी. तर हे बघा छान मस्त. तर आता इथे चटणीसुद्धा आपल्याला बनवायची आहे. मी इथे सांबार घातलेला आहे, अद्रक घातलेली आहे, इथे ओला नारळ घालायचा आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही मस्त पाण्यावाला नारळ घ्यायचं, त्याच्यामुळे मस्त अशी चटणी. तर अशा स्नॅक्स कोणतेही असलेत की साखर वगैरे घालून मस्त चटणी तयार केली की झणझणीत लागतो. तर दही घालायचं आणि चांगलं इथे जिरा, इथे चाट मसाला वगैरे टाकून घ्यायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि चांगली इथं चटणी तयार झालेली आहे आपली. बघू शकता मी काही इथे जास्त घातलेलं नाही आहे. तर आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता मस्त इथं एकदम थिक बॅटर नाही आहे, जास्त पातळी नाही. आता याच्यासाठी तडका तर जरुरीच आहे, त्याच्यामुळं मस्त असा स्वाद. हे मी तूप घातलेलं आहे. तुपामध्ये मुंगाची आणि उडदाची डाळ घालायची आहे हाफ हाफ टीस्पून.
इथं पाहू शकता लाल मिरची घालायची आहे. लाल मिरची मस्त अशी डेकोरेटसारखी छान दिसतो. इथं हळद मीठ घालायचं आहे, मसाला घालायचा आहे आणि चांगलं फिरून घ्यायचं आहे. आणि या तडक्यावर मस्त एकदम चटणी आपली जबरदस्त झणझणीत तयार झालेली आहे. इडली हो की आपले स्नॅक्स हो, कोणताही चटण्या कंपल्सरी असले की मस्त असा खाल्ल्या जातो. तर आता इडलीची इथे बारी आलेली आहे. मस्त आता इथे आपल्याला तडका द्यायचा आहे इडलीला, तशी खाण्यासाठी खूप छान लागतो. मस्त ड्रायफ्रूट वगैरे आहे. इथे जिरा मोहरी घालायची आहे. मस्त इथे आपल्याला धनिया पावडर वगैरे घालायचं ना, इथे मीठ घालायचं, सर्व इथे मसाले सुके घालायचे. आता इडली इथं ट्रान्सफर करायची, चांगली फिरून घ्यायची अरतून परतून. हे वाटीमध्ये बनवलेली आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसत असेल मस्त अशी मोठी सॉफ्ट काही हे त्याच्यासमोर ते एकदम छोट्या छोट्या आहेत इडली पात्रामधल्या इडल्या तुम्हाला दिसत असेल. तर आता अरतून परतून घ्यायची आहे आपल्याला, मस्त कुरकुरीत सॉफ्ट एकदम जबरदस्त लागतो ही इडली. तुम्हाला नक्की आवडेल, एक वेळा नक्की बनवून बघा. हा कांचीपुरम इडली तुम्हाला नक्की आवडेल. याच्यामध्ये मस्त ड्रायफ्रूट वगैरे आहे, जर नसेल तरी तशीही बनवू शकता. तशी तर नॉर्मली आपल्या इकडं बनवल्या जातातच, पण ही इडली बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मस्त अरतून परतून झालेले आहे, सर्व काढून घ्यायचे. आता दुसरी इथे मी प्रोसिजर तशाच पद्धतीची आपल्याला दुसऱ्याही इडल्या बनवायच्या आहेत. थोडेसे हलकेसे आपल्याला इथे मस्त रोस्ट करून घ्यायचे आहे. तर इथे थोडंसं ऑइल घालायचं आहे, जिरा मोहरी, इथे मस्त चटण्या वगैरे जे सुके आहेत ते सुद्धा इथे ॲड करू शकता तुम्ही. थोडेसे ऑइलमध्ये मस्त एकदम टेस्टी इडल्या बनतात. इथं तर आपल्याला सर्व व्हेजमध्ये सुद्धा बनवल्या जातात. हे ड्रायफ्रूट इडली तरी म्हटली तरी चालेल, कारण की हे कांचीपुरम इडली तर हे फेमस आहे. अशी बनवून बघा, एकदम लुसलुसीत एकदम कापसाच्या रुईसारख्या आपल्याला इथे इडल्या बनलेल्या आहे. नेहमीप्रमाणे इडल्या नाही बनवलेल्या. हे बघा छान मस्त चटणी सांबार आणि ह्या गरमागरम इडल्या आपल्या तयार झालेल्या आहे. बघू शकता तुम्ही, मस्त खूप साऱ्या बनवलेल्या आहे मी. पर इथे तुम्हाला प्लेटमध्ये सजून दाखवते, त्याच्यामुळे इथं कमीत कमी 10 ते 12 मी इडल्या ठेवलेल्या आहे आणि एका माणसाचं इथे जेवण चांगल्या पद्धतीनं होऊन जातो. तर मी तोडूनसुद्धा दाखवते, एकदम मस्त लुसलुसीत. तर खाऊन बघते लागते कशी ही इडली आणि चटणीसोबत. एकदम मस्त जबरदस्त एकदम टेस्टी सांबार चटणी मस्त इथे तयार झालेली आहे. एकदम टेस्टी कांचीपुरम इडली आपण तयार केलेली आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला ही इडली खायलासुद्धा आवडेल आणि बनवायलासुद्धा एकदम टेस्टी. दुपारच्या जेवणामध्ये बनवा किंवा हे डिनरमध्ये बनवा, जेव्हा तुमचं मन होईल तेव्हा ही इडली बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आजची कांचीपुरम इडली कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर please please like share subscribe करणं विसरू नका. तर अशाच नवनवीन झणझणीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, नवीन एक रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.